ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. देवळाली प्रवरा नगर परिषद हद्दीमधील प्रभाग क्रमांक 3 मध्ये शिवसेनेचा फलक पाडण्यात आल्याचा आरोप शिवसेनेकडनं करण्यात आल्यानंतर स्थानिक राजकारण चांगलंच तापलं होतं. शिवसेनेचे जाणून बुजून फलक पाडण्याचा आरोप करण्यात आला होता. मात्र या प्रकरणाला आता वेगळंच वळण मिळालंय. संबंधित फलक कोणत्याही व्यक्तीनं न पाडता तो जोरदार वाऱ्यामुळेच पडल्याचे सीसीटीव्ही फुटेजमधनं स्पष्ट झालंय. या संदर्भात माहिती देताना भाजपचे सतीश वाळुंज यांनी हे सीसीटीव्ही फुटेज सार्वजनिक करत शिवसेनेचे हे आरोप फोल ठरवलेत. फुटेजमध्ये कोणताही संशयास्पद प्रकार दिसून येत नाहीये. वाऱ्याच्या झोतामुळे फलक कोसळल्याचं स्पष्टपणे दिसतंय असा दावा त्यांनी केला आहे. त्यामुळे विरोधकांवरती विनाकारण आरोप करून राजकीय वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला जातोय अशी टीका देखील वाळुंज यांनी केली आहे. यावेळी सौरभ मुसमाडे तसेच गणेश मुसमाडे, विकी मुसमाडे आदी या ठिकाणी हजर होते. देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण अधिकच तापलेलं असताना अशा प्रकारच्या आरोप प्रत्यारोपांमुळे वातावरण अधिकच चिघळत चाललंय असं चित्र आहे. कोणताही ठोस पुरावा नसताना आरोप करणं हा विरोधकांचा बालिशपणा आहे अशी टीका करत अशा घटनांवरनं जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नये असं देखील सतीश वाळुंज यांनी म्हटलंय.
देवळाली प्रवरा 2025 सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचाराची रणधुमाळी चालू असताना मीही माझ्या आईचा प्रचार करण्यासाठी आज देवळाली प्रवरा आठवडे बाजार होता, त्या ठिकाणी प्रचार करत असताना मला काही लोकांचे आणि बाजारामध्ये काही लोक भेटले का तुम्ही देवळाली प्रवरामधील तुमच्या घराजवळील शिवसेनेचा बोर्ड पाडला का पाडला असं विचारण्यात आलं. त्यावेळेस मी म्हटलं मी बघतो घरी जाऊन नेमकं काय झालं मला सांगता येणार नाही. मी ज्यावेळेस घरी आलो तर माझ्या घरी कॅमेरे आहेत, त्या कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे दिसलं जातं. ते घरी येऊन कॅमेरे बघितले असता 12 वाजून दुपारचे 12 वाजून 15 मिनिटांनी तो बोर्ड जो होता तो वाऱ्याच्या झोळकानी खाली पडलेला होता. तर कृपया करून देवळाली गावातील सर्व राजकीय पक्षांना विनंती आहे की आपण आपला राजकीय प्रचार आपण लोकांसमोर लोकांच्या समस्या, लोकांच्या अडचणी, लोकांची कामं घेऊन गेलं पाहिजे. किमान कुठल्याही गोष्टीचं बालिशपणाचं राजकारण करून लोकांसमोर जाऊ नका. आपले मुद्दे, चांगले कामं या ठिकाणी तुम्ही घेऊन जा, लोक तुम्हाला डोक्यावर घेतील. पण असे खोटे नाटे आरोप करून तुम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ शकत नाही, लोक तुम्हाला स्वीकारणार नाही अशी मला 100% खात्री आहे. आणि देवळाली प्रवरामधील सर्वच जे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहे ते चांगल्या प्रकारचे उत्तम प्रकारचे कामं करतायत, उत्तम प्रकारचे प्रचार करतायत, लोकांच्या समस्या समजून घेतायत. त्याचा विचार करून देवळाली गावातील सर्व ग्रामस्थ भारतीय जनता पार्टीतील सर्व लोकांना प्रचंड मताने विजय करून देईल आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचा 22-0 जो नारा आहे तो 100% पूर्ण होईल याची मला खात्री नसून 100% विश्वास आहे. आणि त्याचबरोबर आमचे मित्र सौरभ मुसमाडे, काटा छोटा आहे फिर भी चुभता आहे, कामही चांगलं का चालू आहे. मला कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण त्याला ट्रोल करण्यापेक्षा आपण लोकांसमोर आपल्या समस्या घेऊन जा, समस्येचं निराकरण करा, विनाकारण व्यक्तिदोष हा करू नका. सर्वांना विनंती आहे. येणाऱ्या 20 तारखेला जनता कुणाच्या बाजूने कौल देणार हे जनतेने ठरवलेलं आहे.
महेश दाने, C 24 तास, देवळाली प्रवरा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.